वृश्चिक राशीचे 2025 वार्षिक राशी भविष्य. ज्योतिषांची भविष्यवाणी ऐकून चाकित व्हाल. हे राशी भविष्य 2025 वैदिक ज्योतिषावर आधारित आहे, जे की ग्रहांची दशा, स्थिती आणि गोचरचे विश्लेषण करण्यासाठी तयार केले गेले आहे. जर तुम्हाला जाणून घ्यायचे आहे की यावर्षी आपले व्यावसायिक जीवन कसे राहील किंवा तुमच्या निजी जीवनात कशा प्रकारचे चढ उतार पाहायला मिळतील, तर तुम्ही आमच्या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. अशाच प्रकारची नवनवीन माहिती तुम्हाला मिळेल. जर तुम्ही एक विद्यार्थी आहे तर शिक्षणाच्या क्षेत्रात कशा प्रकारचे परिणाम प्राप्त करण्याची अपेक्षा करू शकतात? आपले स्वास्थ्य या वर्षी कसे राहील? आर्थिक आणि वित्तीय लाभाचे योग केव्हा बनतील? काय तुम्ही संपत्ती किंवा वाहन खरेदी करण्यात सक्षम असाल? काय तुमचे यावर्षी विदेश यात्रेवर जाण्याचे योग बनतील? हे वार्षिक राशी भविष्य तुम्हाला 2025 मध्ये तुमच्या जीवनाचे प्रत्येक कोडे सोडवण्यास मदत करेल. वार्षिक राशी भविष्य 2025 तुमच्या मदतीसाठी बनवले गेले आहे. म्हणजे दिल्या गेलेल्या सल्ल्यांना लक्षात ठेवून तुम्ही आपले जीवनात सुख समृद्धी प्राप्त करू शकाल, आनंदाचा अनुभव करू शकतात आणि आव्हानांना सहज सामोरे जाऊ शकतात. हे राशी भविष्य तुमच्या कुंडलीमध्ये ग्रहांची स्थिती पाहून बनवले गेले आहे. म्हणजे तुम्ही आपल्या येणाऱ्या भविष्यासाठी तयार राहाल. चला तर जाणून घेऊया राशीचक्रातील सातवी राशी वृश्चिक राशी भविष्य 2025च्या अनुसार वर्ष 2025 मध्ये वृश्चिक राशीतील जातकांसाठी मार्च 2025 पासून शनी तुम्हाला सकारात्मक परिणाम देण्यात मागे राहू शकते, कारण हे तुमच्या पाचव्या भावात उपस्थित असतील. अशात या लोकांना करिअर, आर्थिक आणि प्रेम जीवनात अनुकूल परिणाम मिळणार नसण्याचे संकेत आहे. तथापि या लोकांना करिअर, आर्थिक आणि प्रेम जीवनात अनुकूल परिणाम मिळणार नाही असे संकेत आहेत. तथापि यावर्षी होणाऱ्या बृहस्पती महाराजांचे गोचर तुम्हाला चांगल्या मात्रेत धन धान्य देईल आणि तुम्हाला भाग्याची साथ मिळेल. हे लोक जेही प्रयत्न करतील त्यात त्यांना यश मिळू शकेल. वर्ष 2025 मध्ये प्रमुख ग्रहांच्या रूपात राहू आणि केतूची स्थिती अधिक चांगली राहणार नाही आणि अशात तुम्हाला धन समृद्धी आणि चांगले यश न मिळण्याची शक्यता आहे. जसे की शनिदेव 13 जुलै 2025 पासून 28 नोव्हेंबर 2025 पर्यंत आपल्या वक्री अवस्थेत राहतील.
याच्या परिणामस्वरूप तुम्हाला प्रगतीच्या मार्गात उत्तम परिणाम प्राप्त होतील. आर्थिक जीवनाची गोष्ट केली असता आम्हाला बृहस्पती ग्रहाच्या स्थितीचे विश्लेषण करावे लागेल आणि हे 9 जून 2025 पासून 9 जुलै 2025 पर्यंत अस्त अवस्थेत राहणार आहे. अशात धन प्राप्तीचा मार्ग थोडा कठीण असू शकतो. तसेच नोव्हेंबर पासून डिसेंबर वेळी गुरु वक्री होतील म्हणून या काळात तुमचे खर्च वाढू शकतात. तसेच नोव्हेंबर पासून डिसेंबर वेळी गुरु वक्री होतील म्हणून या काळात तुमचे खर्च वाढू शकतात. प्रेम जीवन आणि नाते पाहिल्यास 18 मार्च 2025 पासून 28 मार्च 2025 वेळी जेव्हा शुक्र अस्त राहील त्यावेळी तुमच्या साथीसोबत नात्यात परस्पर ताळमेळ कायम ठेवण्यात सहज नसेल, कारण हे तुमच्या सातव्या भावाचा स्वामी आहे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.